सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर पावसाळ्यामध्ये आजारपण दूर राहावे तर त्यासाठी आपण किचनमधील या 10 गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तर त्या 10 गोष्टी कुठल्या, तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा किचनमध्ये काम करत असतो तर त्यावेळेस फोडणी
दिल्यानंतर एक्झॉस्ट फॅनचा उपयोग करत असतो.
आणि त्याच्यामुळे ना ती घरामधून बाहेर वाफ जाण्यासाठी जर आपण एक्झॉस्ट फॅन क्लीन केला नाही तर ती वाफ बाहेर जात नाही आणि त्यामुळे कोंदट आणि दमट असं वातावरण तयार होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये आजारपण येऊ नये याकरता आपण नेहमी घरामध्ये संध्याकाळी म्हणा किंवा सकाळी जेव्हा सर्व फॅमिली एका वेळी घरात असेल तर त्यावेळेस ना ओवा, व्हाईट तीळ असतात ते, त्यानंतर बाळशे, तर याचा सगळ्यांचा आहे ना मी धूर करत असते आणि त्यामध्ये थोडीशी बाजरी टाकायची. तर धूर केल्यामुळे ना घरामधलं जे वातावरण आहे ते निर्जंतुक पण होतं आणि ओवा तसा आपल्या हेल्थसाठी गुणकारी आहे, ज्याच्यामुळे आपल्याला सर्दी खोकला वगैरे जर झाला तर ओव्याची धुरी आपण नेहमीच देत असतो. त्यामुळे घरामध्ये निर्जंतुक करण्यासाठी आपण ओव्याची धुरी केलीच पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूरदानीसुद्धा आपण घरामध्ये जाळली पाहिजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण रोजच सकाळी आणि संध्याकाळी दुधाचा चहा घेत असतो, बरोबर आहे. तर दुधाचा चहा घेण्यापेक्षा एका वेळी आपण अशा पद्धतीने काढा जर करून पेला तर आपली रोगप्रतिकारशक्ती खूप वाढण्यास मदत होते. तर काढा तयार करण्यासाठी आपण आलं, त्यानंतर तुमच्याजवळ आलं नसेल तर तुम्ही सुंठही यूज करू शकता, सुंठ नसेल तर आलं तर ठेचून, त्यानंतर हिरवी विलायची, एक लवंग, एक काळा मिरा आणि गूळ टाकून, जर तुमच्याजवळ गवती चहा असेल तर गवती चहा टाकून मस्तपैकी असा काढा तयार करून एक वेळी तुम्ही घ्यायला पाहिजे. त्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास खूप मदत होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये बरेचसे असे अन्नपदार्थ असतात की ते सादळतात आणि ते आपल्या लक्षात येत नाही आणि मग त्याला आहे ना बुरशी वगैरे लागते आणि असे अन्नपदार्थ जेव्हा आपल्या लक्षात येत नाही आणि पोटामध्ये जातात तर त्यावेळेस आपल्याला जुलाब उलट्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे अन्नपदार्थ आपण हवाबंद किंवा एअरटाईट डब्यामध्ये ठेवले पाहिजे की जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि अन्नपदार्थ सादळले जाणार नाही आणि फंगस वगैरे त्याला लागणार नाही.
तर त्यासाठी अशा पद्धतीचे एअरटाईट म्हणजेच झाकण पॅक असलेले डबे आपण वापरायला पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जे सिंक असतं तर त्याच्याकडे सुद्धा किंवा त्याच्या स्वच्छतेकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण सिंक आणि त्याच्या खालचा जो पाईप असतो जर तो व्यवस्थित स्वच्छ नसेल तर घरामध्ये झुरळं, माशा, डास, चिलटं असं होण्याची शक्यता असते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपलं सिंक जे आहे त्यामध्ये लिंबाचे 2-4 फोडी टाकायच्या. आता मी इथे लिंबू कापून घेतलेला आहे आणि त्याच्या 2-3 फोडी त्या बेसिनचे जिथून पाणी जातं तर त्या चाळणीमध्ये टाकलेल्या आहे आणि त्यावर अर्धा पॅकेट मी इनो टाकलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं, छान मस्तपैकी लिंबाच्या फोडीने आणि इनोने पूर्ण बेसिन घासून घ्यायचं आणि लिंबाची जी फोड आहे ती पिळून त्या जिथून पाणी जातं त्या जाळीमध्ये टाकायचं. आणि त्यामुळे काय होतं, जे चिकट डाग जे असतात किंवा तेलकट डाग जे असतात पाईपला, तर तिथे हा लिंबाचा रस आणि इनोचं या दोघांचं जे मिश्रण आहे तर ते तिथं गेल्यामुळे ना पूर्णपणे ती जी घाण आहे ती पुढे लोटण्यास किंवा पुढे जाण्यास ना मदत होत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये झुरळं, माशा, डास, चिलटं असं होत नाही. आणि जी आपण सिंकमध्ये जाळी टाकत असतो ती जाळीसुद्धा स्वच्छ लिंबाने घासून घ्यायची, तर त्यामुळे त्याच्यावर जी बारीक चिकटलेली घाण असते ती सगळी निघून जाण्यास मदत होते. आणि त्यामुळे ना तिथे चिलटं वगैरे किंवा घुरमटं आपण जे म्हणतो ते फिरत नाही. आणि हे घासून झाल्यानंतर गरम पाण्याने आपण हे सिंक जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ करायचं. तर गरम पाण्याने धुतल्यामुळे तर सिंकला जे काही तेलकट वगैरे डाग असतात ते सगळे निघून जाऊन सिंक एकदम नव्यासारखं चकाकायलासुद्धा मदत होते. आणि सिंकमध्ये घाणेरडा वास जर असेल तर तो वाससुद्धा जाण्यास खूप सारी मदत होत असते. तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून एकदा तरी केला पाहिजे की जेणेकरून सिंक आणि त्याचा जो पाईप आहे तो अगदी स्वच्छ आणि नव्यासारखा निघण्यास मदत होते. त्याचप्रमाणे घरामध्ये इतर कीटकही येत असतात, जसं की आपण बेसिनमध्ये बघतो की झुरळ वगैरे येण्याची किंवा घरामध्ये पाल वगैरे जर येत असेल तर असे नॅप्थालिन बॉल किंवा ज्याला आपण डांबर गोळी म्हणतो ते घरामध्ये बाथरूममध्ये किंवा सिंकमध्ये ठेवले पाहिजे. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये घर आपलं निर्जंतुक राहावं किंवा आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा कोपऱ्यामध्ये कधीकधी चिकट आणि चिवट असे काळसर डाग तयार होत असतात आणि आपलं घर निर्जंतुक राहावं तर याकरताना थोडंसं व्हिनेगर आणि 1 चमचा खाण्याचा सोडा हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकून आणि छान मस्तपैकी फरशी क्लीन करायची.
तेलाच्या फोडणीचे.
त्याने फरशी चकाचक निघण्याससुद्धा मदत होते आणि फरशी ही निर्जंतुकसुद्धा राहण्यास खूप सारी मदत होत असते.
त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये कांदे वगैरे साठवत असतो तर त्यावेळेस त्याच्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचं आहे, कारण पावसाळ्यामध्ये दमट वातावरण असल्यामुळे लगेचच कांद्यांना पाणी सुटते आणि जेव्हा एखादा कांद्याला पाणी सुटलं की लगेचच तो कांदा दुसऱ्या कांद्याला पण सडवायला सुरुवात करतो आणि जेव्हा कांदा सडतो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये अळ्या किंवा किडे पडण्याची शक्यता असते. तर कांद्यांना आहे ना पाणी सुटू नये त्याकरता जेव्हा आपण ते ट्रॉलीमध्ये साठवत असतो एका वेळी, तर त्यावेळी ट्रॉलीमध्ये पेपर टाकायचा आणि पेपरवर कांदा असा मोकळा पसरवून द्यायचा. जास्त गर्दी करत कांदा ट्रॉलीमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर मग त्याला हवा मिळाली नाही किंवा त्यातलं पाणी शोषलं गेलं नाही तर मग कांद्याला कीड आणि अळी पडण्याची शक्यता असते. तर त्यासाठी काय केलेलं आहे, असा पेपर अंथरून आणि मग त्यावर कांदा टाकायचा. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा आपण भाज्या वगैरे खात असतो तर त्या भाज्या खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला पोटदुखीचा त्रास होत असतो, कारण आपली पचनशक्ती ही कोंदट वातावरणामुळे खूप मंदावलेली असते. तर अशा वेळी काही पालेभाज्या किंवा आपण थोडक्यात म्हणू शकतो पालक, वांगे, त्यानंतर कोबी, फ्लावर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खाणं आपण टाळलं पाहिजे की ज्यामुळे आपल्याला पोटदुखीचा त्रास होतो.
ह्या भाज्यांवर कीटक फार लवकर वाढले जातात, कारण पावसाळ्यामध्ये कीटकांना वाढण्यासाठी पोषक असं वातावरण असतं.
तर पावसाळ्यामध्ये डाळी साळींचा आपण जास्त वापर केला पाहिजे आहारामध्ये. त्याचप्रमाणे दोडका झालं, तोंडले, कारले, पडवळ किंवा आपण दुधी भोपळा म्हणतो, तर ह्या गोष्टी आपण आहारामध्ये यांचा समावेश केला पाहिजे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण स्वयंपाक करू तर त्यावेळेस कुठलीही भाजी असो ती गरम पाण्यात किंवा मिठाच्या गरम पाण्यामध्ये टाकून आणि स्वच्छ अशी धुवायची. त्यामुळे भाजी ही स्वच्छ निर्जंतुक होते आणि त्यामुळे आपल्याला पोटाशी संदर्भात किंवा पोटाशी रिलेटेड असे दुसरे कुठलेही आजार होत नाही. आणि जेव्हा आपण व्यवस्थित भाजी धुतली नाही तर मग आपली पोटदुखी, उलट्या, जुलाब अशा प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आपण फळं वगैरे खात असतो, पण ती फळंसुद्धा आणल्यानंतर व्यवस्थित मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून काढायची, त्यानंतर ती व्यवस्थित पुसायची आणि त्यानंतरच मग ते खायची. त्यामुळे आपली इम्युनिटी, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रियंट्स मिळण्याससुद्धा खूप सारी मदत होत असते. त्याचप्रमाणे आपण रात्री झोपण्याच्या वेळी कोमट दुधामध्ये हळद टाकून पिल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास खूप सारी मदत होत असते. तर पावसाळ्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टींची काळजी जसजशी आपण घेतली तर ते आपल्याला खूप सारं उपयोगात येत असतं.
तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. त्याचप्रमाणे बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये आपले कपडे हे सुकत नसतात. आपण रोज कपडे लावतो तर पावसाळ्यामध्ये दमट वातावरण असल्यामुळे कपडे सुकण्याचे चान्सेस फार कमी होतात. तर अशा वेळी जेव्हा ऊन येईल तर त्यावेळेस कपडे उलटून पालटून टाकणे किंवा जर घरामध्ये AC असेल तर बाहेरच्या बाजूने गरम वाफ फेकली जाते तर त्याच्या जवळ आपण कपडे टाकले पाहिजे. किंवा बेस्ट वे जर AC नसेल तर घरामध्ये मोकळ्या दोऱ्या वगैरे टाकून आणि त्यावर कपडे वाळत टाकायचे आणि छान फॅन वगैरे लावून द्यायचा, त्यामुळे कपडे सुकले जातात आणि मग त्याच्यामध्ये कुबट वगैरे वास असा येत नाही किंवा आपल्याला स्किनशी रिलेटेड किंवा खाज वगैरे असं काही होत नाही. जर कपडे ओलसर आणि दमट जर असेल तर आपल्याला लगेचच असं खाज आल्यासारखं होत असतं, त्यामुळे आपण ही काळजीसुद्धा कपड्यांच्या बाबतीमध्ये घेतलीच पाहिजे. त्यानंतर
आपल्या जेवणातील महत्त्वाचा मेनू म्हणजे चपाती.
तर त्या चपात्या ज्या आहेत त्याला घाम येऊन त्या अशा सादळल्यासारख्या होऊ नये या करताना चपातीपेक्षा डबा हा थोडासा मोठा असला पाहिजे की जेणेकरून त्याला घाम येणार नाही. मध्ये स्टँड किंवा जाळी असं काही तुम्ही ठेवून चपात्या जर ठेवल्या तर आणि चपात्या झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं त्या अशाच हवेशीर ठेवाव्यात,
त्यांना घाम येत नाही म्हणजे त्या सादळत नाही आणि खाण्यायोग्यसुद्धा राहतात. तर या 10 गोष्टींची काळजी आपण पावसाळ्यामध्ये नक्कीच घेतली पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.